दरम्यान तिकडे डहाणूत मागील आठवड्यात दोन गटात झालेल्या वादानंतर मंत्री नितेश राणे यांनी सोमवारी रात्री काही हिंदू कुटुंबांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं आणि यावेळी नितेश राणेंनी प्रक्षोभक विधान केलंय. डहाणू तुमच्या अब्बाचा पाकिस्तान नाही, शरिया लागू होणार नाही, संविधानच चालणार असेल तर इस्लामाबादमध्ये जा, असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे. मुस्लिम समाजावर राणेंनी प्रक्षोभक विधान केलेलं आहे. त्यांनी काय विधान केलं आपण ऐकूयात.
अगर इकडच्या हिंदू समाजाला आपल्या घराच्या बाहेर पण फटाके लावण्यासाठी अगर कोण परवानगी देत नसेल किंवा कोण त्याच्यामध्ये अडवाअडवी करत असेल, म्हणून तुम्ही बोललो ना, हे कोणाच्या अब्बाचा पाकिस्तान नाही आहे, हा आमचा हिंदू राष्ट्र आहे. इथे प्रत्येक हिंदू सण हे गाजावाजात साजरं होणार. आणि मुळामध्ये त्याच्या इमारतीच्या वर जिथे मी आता घरात जाऊन आलो, ते वरती जे अनधिकृत सगळं पूर्ण बांधकाम अनधिकृत आहे आणि ते वाचवण्यासाठी, लँड जिहाद करण्यासाठी, आमच्या हिंदूंना तिथून पळवण्यासाठी ही सगळी नाटकं चालू आहे. ही काय आम्ही सहन करणार नाही. एक हिंदू समाजाचा नागरिक म्हणून तुम्हाला विश्वास देतो की कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. एवढी ताकद तुमच्या ह्या निवडलेल्या सरकारमध्ये आहे. काही चिंता करू नका, तुम्ही बिंदास राहा. इथे कुठले काय मागे पुढे असेल तर जसं आज आलो ते नुसतं ट्रेलर दाखवण्यासाठी आलो, पुढच्या वेळी पिक्चर दाखवण्यासाठी येईल एक लक्षात ठेवा.